राम राम तात्या, राम राम.
राम राम साहेब, बोला, काय म्हणता?
हो, आयुष्यमान कार्ड काढून आलो मी. ठाकरे झेरॉक्सवर गेलो होतो, Thackeray Classes and Multi Services त्या ठिकाणी, स्टेट बँक रोड मेहकर या ठिकाणी जाऊन आलो. आणि महत्त्वाचा मुद्दा म्हणजे असं की मला माहिती झालेलं आहे की आयुष्यमान कार्ड हे फक्त गोरगरिबांसाठीच नाही, तर कितीही मोठा बिझनेसमॅन असला, व्यावसायिक असला, त्यांच्यासाठी सुद्धा ते आयुष्यमान कार्ड काढता येते. कोणी शिक्षक असो, तलाठी असो, ग्रामसेवक असो, इंजिनियर असो, वकील असो का अजून कुठलाही कलेक्टर असो, एवढंच नाही तर आमदार, खासदार, मंत्री, मुख्यमंत्री, पंतप्रधान यांना सुद्धा आयुष्यमान कार्ड काढता येते आणि त्यांना सुद्धा या योजनेचा लाभ घेता येते. एवढी माहिती मी त्या Thackeray Classes and Multi Services या ठिकाणाहून काढून आलेलो आहे.
काय सांगता? मला तर काही एवढं माहितीच नव्हतं बुवा. साहेब, त्यासाठीच तर साहेब आहे तुम्ही. आम्हाला काही एवढं माहीत नव्हतं. बरं झालं तुम्ही सांगितलं. आता माझे काही मित्र आहे, ते माझे जे मित्र आहे त्या मित्राला पण सांगून देतो. काही नातेवाईक आहे त्यालाही सांगतो की बाबा तुम्ही पण काढू शकता. नाही तर बऱ्याच लोकांचं नोकरीला असलं काढता येत नाही. अरे मी इन्कम टॅक्स भरतो, काढता येत नाही. अरे मी लय मोठा बिझनेसमॅन आहे, मला चालणार नाही. पण ते काढता येते. चांगलं झालं, चांगलं झालं.
म्हणजे थोडक्यात या ठिकाणी तात्या असं झालेलं आहे की उत्पन्नाची कोणतीही अट नाही. भारतीय नागरिक असला पाहिजे आणि त्यासाठी आधार कार्ड असलं पाहिजे, राशन कार्ड असलं पाहिजे, बाकी काहीच अट नाही. त्यामुळे आपण कधीही जाऊन कोणाचंही आयुष्यमान कार्ड काढू शकतो. काय गोष्ट आहे, खरंच मलाच खास झालं आहे का, आपल्याला लय आवडलं. म्हणून सांगतोय मी, माझ्या सर्व कार्यालयातील कर्मचाऱ्यांना सुद्धा सांगितलेलं आहे की आपण सर्वांनी जावं Thackeray Classes and Multi Services या ठिकाणी आणि लवकरात लवकर आयुष्यमान कार्ड काढून घ्यावं. कारण ते जे सर्व्हर असते ते कधी डाऊन असते, कधी चालत नाही, साईट कधी अपडेशनमध्ये असते. त्यासाठी मी सर्वांना ते तसं सांगितलेलं आहे.
चला, आता एकदाची कटकट मिटली बा, निघून राहिलं ना, काय हरकत नाही. चला, राम राम मंडळी मग हा.
राम राम, राम राम. चला या मग, येतो.